जय गोमाता मित्रांनो. या ज्या काही गोमाता आपल्याकडे आलेल्या आहेत, ज्या वेळेला आपल्या गोशाळेला या गोमाता आल्या त्याच वेळेला आपल्या या गोमातांच्या या नाकामध्ये अशा पद्धतीची नथ किंवा याला व्यसन म्हणू आपण, त्या शेतकऱ्यांनी घातलेली होती, जेणेकरून ते जनावर किंवा ती गोमाता शांत उभी राहावी, हा त्या पाठीमागचा हेतू असतो. परंतु आपल्याला या आपल्या अनेक पोस्टवरून, आपल्या व्हिडिओवरून बऱ्याच जणांनी, आपल्या बांधवांनी आपल्याला सूचना, विनंती आणि सल्ले दिले की यामुळे या गोमातांना त्रास होतोय. अशा अनेक सूचना आणि विनंत्या आपण सल्ले या ठिकाणी मान्य करत आज आपण फायनली या ठिकाणी या आपल्या गोमातेच्या नाकामधील हे व्यसन काढून या गोमातेला आपण आज या ठिकाणी मुक्त करत आहोत. मित्र हो, या आणि अशा अनेक ज्या काही आपल्या डोक्यामध्ये सूचना, कल्पना, आयडिया असतील त्या आम्हाला सातत्यानं या पद्धतीनं सुचवत चला. आम्ही त्या अगदी आनंदाने स्वीकारत चलू आणि त्या पद्धतीनं आपण या गोशाळेमध्ये या गोमातेच्या सेवेकरिता ज्या ज्या गोष्टी आपल्याला करण्या शक्य आहेत आपण त्या सर्व गोष्टी आपण तुम्हा आम्हा सर्वांच्या मदतीने, एकमेकांच्या सहकार्याने आपण या गोमातेंची सेवा घडवूया. धन्यवाद.